राम राम मित्रांनो, जेवण बिवण झाला होता आता सकाळचा, शेळ्या चारून बांधल्या त्या पा तिकडं. आणि मग मस्तपैकी आता मी बसलो इथं. आता लहाना पोरं झोपलाय ना, आमचा लहान मुलगा आदित्य, त्याला झोपायला झोळीमध्ये, मग त्याला झोका देत होतो, बसलो इथं. मग रामदाच्या आईला आज सारवायचे, गौऱ्या घालायच्यात. तर आमच्या गावात बघत नाही मित्रांनो, कसं आहे आमच्या जनावरांचं शेणही नाही वाया जात, खत शेण सारवण गौऱ्या ह्या असा भरपूर उपयोग होतो आहे. तर चला आता दुपारची झालं तिथं ह्या काम, मी बसलो इथं शेळ्यांचा टाईम पोत. मग आता ती गौऱ्या घालणार आहे, काही सारवणार आहे. तर अशी गावाकडली आपली संस्कृती, गावाकडली अशी कामं राहतात मित्रांनो. चला आता आपला चला या काम, मी बसलो थोडासा थोडा वेळ. मग हा व्हिडिओ थोडा उशिराच आला मित्रांनो आपल्याली, पण काही कामामुळं, पण उशिरा का होईना पण मी आपल्यासमोर आलो मित्रांनो. चला चालाय आमचा दुपारचा काम. आता आहे ना दोस्तांनो, ह्या पास शेण मळायचं काम चालू आहे, शेण आणलं आहे. आता याच्यापासून आहे ना, या शेणापासून गौऱ्या घालायच्यात. मग रामदाची आई शेण मळते, ह्या पा पाणी बिणी घेतलाय. तर आमच्या गावरान भागात भरपूर गौऱ्या घालतात उन्हाळ्यामध्ये, म्हणजे त्या वाळत्यात चांगल्या. आता गौऱ्या कशा ते मी आपल्या ह्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर चला आता शेण मळायचं काम चालू आहे, गौऱ्या घालाय. आणि दोस्तांनो ह्या पा असा मस्तपैकी शेण मळायचा, तिच्यात थोडा गाभा टाकायचा, काही भाताची फळशी, आणि मग असं गोळं करायचं. हे पा हे असं गोळं करून आणि मग त्याच्या गौऱ्या थापायला लागतात. आता ह्या टपात भरल्यात ते गोळं आणि ते साईडला नेऊन तिकडं गवतो माती नेण्याचं मित्रांनो, माती माखत आहे ना त्याली, मग त्या जळायला थोड्या कठीण पडतात, मग गवतो मस्त वाळत ती. हे पहा आता रामदाच्या गेले घेऊन तिकडं समोर, तिकडं गौऱ्या घालायचं काम चालणार आहे. त्या दोन तीन घातल्या होत्या पहा इथं, आणि आता इथं अजून घालायच्यात आपल्याला, जेवढं गोळ आहे तेवढंच गौऱ्या. हे पहा अशा थापायच्या, भाकरी कशा थापितोय आपण अशा भाकरींसारख्या ह्या गौऱ्या घालायच्या. मग आपल्याला जशी जाड पाहिजे, जशी पातळ पाहिजे तशी, शक्यतो जाडच राहते ती. ही आमची गावरान संस्कृती अजूनही आमच्याकडं गौऱ्या घालतात मित्रांनो, कारण आमच्या गावरान भागात अजूनही चुलीवर स्वयंपाक केला जात आहे, शेकायला पावसाची चुलीवर स्वयंपाक, मग त्याच्यापासूनच जास्त करून राख तयार होते. हे पाय अशा गौऱ्या, आणि ह्या मग एक पाच सहा दिवसात वाळत्यात, मग ह्या उलट्या पालट्या करून अशा चांगल्या वाळून ठेवायच्या. आणि पावसाळ्याची त्यांची कशी साठवणूक केली जाते ना ते मी आपल्याला दाखील कलवाड कसा रचित त्या. आणि आता झाडायचं काम चालू आहे ना, तर अंगण सारवायचे शेणापासूनच. आता त्याच्यात या अंगणात आहे ना पाला पाचोळा पडत आहे, आणि ह्या आपली अंगणं आहेत ना यासारखी सारवा सारवायला लागतात मित्रांनो शेणाना, म्हणजे तर त्या माती निघते. या पा थोडासा शेण आपण ठेवलाय, तर ते चालाय रामदाच्या आईचा सारवायचं काम.
पाला पाचोळा पक्का पडत आहे अंगणामध्ये, कारण ह्या गराड्याच्या वरच झाड आहे ती, सीताफळाची झाड आहे ती. आणि ते आता पाना ह्या टायमाला उन्हात खरत्यात ना झाडांची पिकत्यात, मग त्यासारखा पाला पाचोळा खाली पडत राहत आहे. ह्या पाया झाडा पूर्ण पानच नाही राहिली, ह्या पा सगळी पानं खाली गळून पडतात. त्या कितीही झाडं ना तरी त्या पाना पडतच राहतात सारखी. मग आता सारवायचे इथं मस्तपैकी. मी देतो झोका ह्या लहान पोराला, तो झोप येतोय त्याला, त्याची आई सारवते ना तिकडं, गौऱ्या घालायचं काम चालू आहे. आणि ह्या पोरांचा दुपारची झोपायचा टाईम राहत आहे मित्रांनो. चला आता तो झोपतोय. आणि आता शेणकाला घेतलाय घालायला पा असा मस्त टपामध्ये, कारण आपल्या अंगणामध्ये मित्रांनो कुठलाही काँक्रीट कुठलाही फरशी नाही राहत, आपली शेणामातीचीच सारून राहत आहे घरांमध्ये अंगणांमध्ये. उन्हाळ्याची आता कधी कधी अंगणात झोपायला लागत आहे, कोणी पाहुणा रावळा आला तर मस्त बसायला लागत आहे. त्या मागच घातला होता, त्या मी दाखवला होता चोपना चोपताना आपल्याला. ह्या असा पा एकदा पाताळ शेण घालून घेतला का मस्त खराट्याना, हा खराटा आपल्या क नारळापासून बनतात मित्रांनो, नारळाच्या पाष्टांपासून. मग या खराट्यानं असा घ्यायचा सारून. आणि काही भुईसार आहे ना हाताने सारितात, तसं काय नाही मित्रांनो. पण आता हा शेणकाला म्हणतात त्याला नाही का, शेणकाल्यानं असा मस्त सारून घ्यायचा. चला रामजाच्या हे काम एकदा शेणानं सारलं का मस्त प्लेन होत आहे मित्रांनो, एकदम मस्त दिसतंय. तर पहिले जेव्हा अंगणामध्ये झोपायची, पण आता अंगणामध्ये लोकं झोपते नाही मित्रांनो. ह्या पाहून भरपूर ऊन होत आहे आता, जाम ऊन पडलाय. आणि आता ह्या उन्हाशी आपले कामं चालतात मित्रांनो. आणि सकाळीच आपण मग शेळ्या चारून बांधतात ना जरशात, ते बसलेच निवांत. मग तोपर्यंत मग काहीतरी कामं आपली चालतात. आता त्यांचाही टाईम होईल सोडायचा, पा कारण मित्रांनो तीन नाही तर अडीच वाजता सोडतोय मी. ह्या गराडाला अशी भेगा भेगा पडल्यात, पावसाची मात माती धुवून जाते ना, खपल्या ज धरताय असं त्या किताडा पडतात, मग ते थांबून घ्यायला लागत आहे. इचूड राहत आहे ना, काही इचू काटा येऊन बसतोय, पोरा खेळतात ती, मग चांगला असा सारून घ्यायचा शेणाना, मग त्या कवरे राहत आहे. आता सारून नाही झालं तर गौऱ्या घातल्या होत्या. मग आता रामदाची आई मस्तपैकी कपडे धुते. आता सध्या काय आमच्याकडं पाण्याला तुटवडा येत नाही, जास्त करून मोटरी जळाल्या काही झाला ना मगच पाईपलाईनला बिघाड होतोय. वर पाणी भरपूर आहे टाकीमध्ये.
तर अशा प्रकारचा आजचा हे काम चालू आहे मित्रांनो. छोटासा व्हिडिओ. आंबेली बाहेर आलाय मस्त. तर हे पहा मस्त आंबेली बाहेर आलाय, आपला टाईम होत आलाय.
तर दोस्तांनो, अशा प्रकारचा आजचा हा छोटासा व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर आलो, कारण सकाळी व्हिडिओ नाही टाकला. चला, आपला टाईम झाला शेळा सोडायचा. आपण ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबणार आहेत. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद. भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.